मला वाटतं तुम्ही जर पाहिलं असेल तर अमितजींच्या नेतृत्वाखाली, त्याच्यानंतर सन्मान्य राजसाहेब ठाकरे सुद्धा एका ठिकाणी आले होते.
भूमिका काय घेतली आहे?
आम्ही सर्वांनी एक मोर्चा काढला होता. आणि कसं होतं, मनसे सत्तेत नसताना मनसे सगळ्या प्रकारच्या गोष्टींवरती आवाज उठवते. परंतु माझी तुम्हाला विनंती आहे की जे सत्तेत आहेत, जे वर्षानुवर्ष सत्तेत आहेत आणि ज्यांच्या नाकर्तेपणामुळे हा गोवा हायवे पूर्ण झालेला नाही आहे, त्यांना कडक प्रश्न विचारा. आणि आम्ही तर नक्की ह्याच्यापुढे तुम्हाला दिसेल, ह्याच्यापुढे कॉन्ट्रॅक्टरला कशा प्रकारे प्रश्न विचारले जातील ते मनसे स्टाईलनीच विचारले जातील.
साहेब, हे आम्हाला यही कल्पना आहे, त्यांच्या विरोधात भूमिका घेणार का?
आता काय असतं, साहेबांचं एक वाक्य आहे राजसाहेबांचं, आधी हात जोडून, आता हात जोडून सुद्धा जर कॉन्ट्रॅक्टर ऐकत नसतील त्याच्यापुढे त्यांना ज्या भाषेत कळायचंय त्या भाषेत ह्याच्यापुढे महाराष्ट्र सैनिक समजवेल त्यांना, कारण ही त्यांची स्वतःच्या वडिलोपार्जित मालमत्ता नाहीये. हा विषय कोकणी जनतेचा आहे, लक्षात ठेवा. हा विषय कोकणी जनतेचा आहे, कोकणी लोकांचा आहे. माणूस जर उद्या माझ्या घरातला गेला, माझे वडील गेले, माझी आई गेली, माझा भाऊ गेला, माझी बायको गेली, माझा मुलगा गेला, तर मी कुठे जायचं? ह्यांना लाजा नाही वाटत? आपण 17 वर्ष ह्याच विषयावर बोलतोय. अहो, जी लोक हजारोनी लोक गेली, हे तुम्ही कुठे फेडणार आहात? हे कुठे भरून काढणार आहात तुम्ही सगळेजण? आणि का कोकणी जनता मुंबईला कामाला जाते? का तुम्ही त्यांना इथे रोजगार उत्पन्न करून देत नाही? कशासाठी या गोष्टी घडतायत? राग कसा येत नाही कोकणी जनतेला की मला घर अख्खं मंडणगड 90% रिकाम आहे. इकडचे सगळे तरुण पदाधिकारी सांगतात साहेब इथे बेरोजगार आहे. इकडच्या कंपन्या दुसऱ्या लोकांना परपर्यंत देतात. ह्याच्या पुढे स्थानिकांनाच न्याय द्यायला लागेल, कोकणचाच विकास करायला लागेल. आणि माझी कोकणी जनतेला विनंती आहे, जो आजपर्यंत सगळ्यांना तुम्ही चान्स दिलात ना, एकदा राज साहेबांच्या महाराष्ट्र सेनेला एकदा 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 मागे उभे राहा ताकदीने. आणि जर नाही आमच्याकडनं काही नाही झालं तर परत कधी उभे राहू नका, परंतु एकदा एकदा तर विश्वासाने मागे उभे राहा. बघा तुम्हाला लोकांनी काय केलं, हाल अपेक्षा झाल्यात तुमच्या. आपण मला सांगितलं तुम्ही सगळीच उत्तरं देतो. पहिलं म्हणजे कसं माहिती आहे, लाज वाटते की जेव्हा मुंबई गोवा हायवेवरती आपण 17-18, आपण तर सगळे सिनियर पत्रकार आहात, 20 वर्ष आपण त्याच विषयावर बोलतोय आणि तीच लोक जिंकून येत आहेत वेगवेगळ्या पक्षात जाऊन किंवा चेहरे बदलून. अहो, जी माणसं गेली आहेत ना, जे कर्ते पुरुष गेले, ज्या आया गेल्या, ज्या ताया गेल्यात, ते त्यांचं काय 5 आणि 10 लाखांनी आयुष्य परत येणार आहे का? त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त झालं आणि तरीही पुन्हा निवडणुकांना सामोरे जात आहेत. पाण्याचा प्रश्न आहे ना, अनेक तालुक्यांमध्ये आता माझ्या इकडे सगळे गटाची आणि गणाची लोक बसली होती. आज अनेक त्या ठिकाणी पाण्याचा, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पाण्याचा प्रश्न असू शकतो. 10-10 वर्ष वैभवजी सांगत होते की आज आपल्या इकडे गोष्टी नुसत्या आहेत, ग्रामीण हॉस्पिटल नाहीये, लोकांना घेऊन दुसरीकडे जायला लागतं, कशासाठी? ह्याचं कारण असं आहे माहितीये ना की ते जे लागतं ना की मला काहीतरी चांगलं करायचं, हे नाहीये. कोकणी जनतेला गृहीत धरलं जातंय की जाणार कुठेच नाहीये, हे आमच्याच मागे येणार आहे. आम्ही जे काही शेवटची गणितं मांडू त्या गणितात हे आमच्याच मागे येतील, त्यामुळे काही झालं तरी आम्ही वागू तसंच होईल. काय म्हणता तुम्ही?
रोजगाराचा महत्वाचा विषय आहे. आज इथे स्थानिक भूमिपुत्रांना न्याय देत नाहीये, आता दिसेल त्यांना. माझं वाक्य लक्षात ठेवा, जबाबदारीने बोलतोय. जर इकडच्या कंपन्यांनी स्थानिक भूमिपुत्रांना नोकऱ्या दिल्या नाहीत तर त्यांना दिसेल की मनसेची पदाधिकारी महाराष्ट्र सैनिक काय करू शकतो. याच्या पुढे स्थानिकांना रोजगार दिला पाहिजे. जे काय मागतो सामान्य माणसाला काय लागतं? पर्यटन 720 किलोमीटरचा मुंबईपासून किनारा आहे, इकडे काय आहे पर्यटनावरती? अहो बोललो तर अख्खा दिवस कमी होईल, तुमची बॅटरी डाऊन होईल. मला सत्ताधाऱ्यांबद्दल मला म्हणजे कमाल वाटते की ह्यांना लोक मतदान कसं करतात. ह्यांनी काय दिलंय? साधी बाग नाही, काही मुलांना खेळायला नाही, शाळा गळतायत, मुलं बाहेर बसतायत, ह्यांना लाजा नाही वाटत? मग तुम्ही करता काय? जिंकून सांगता कोणाला?
सध्या जाणाऱ्या जनतेचं की लोक तुम्हाला मतदान करतील.
महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांमध्ये जे जे महत्वाचे मुद्दे आहेत त्या त्या जिल्ह्यामध्ये पूर्ण ताकदीने आम्ही सर्वजण मांडू आणि त्याच्यावर राजसाहेब ठाकरे भाष्य करतील. आणि याचं छोटं उदाहरण हे नाशिकमध्ये दिलेलं होतं. आम्ही नाशिकचं जे नवनिर्माण केलं होतं, हार जीत हा नंतरचा विषय आहे, त्याला अनेक कंगोरे आहेत, पण नाशिकमध्ये जे दिलं होतं ज्याचं कौतुक विरोधी पक्षांनी सुद्धा केलं होतं की खरोखर इकडे सगळ्या गोष्टी, म्हणजे तिकडे ज्या गोष्टी केल्या होत्या, बोटॅनिकल गार्डन होतं, त्या ठिकाणी चिल्ड्रन ट्रॅफिक पार्क होतं, आता हे विषय मी इथे सांगत नाही, हे आम्ही खरोखर केलं होतं, परंतु राजकारण आहे. अहो तो एकमेव नाशिक शहर होतं, तुम्ही चॅनलवाल्या तुम्ही चौकशी करा, त्या 5 वर्षामध्ये नाशिकमध्ये एकही कार्यक्रम खड्ड्यांचा करता आला नाही. मग आम्ही उदाहरण ठेवलेलं नव्हतं समोर. याला नवनिर्माण म्हणतात. सामान्य माणसाची अपेक्षा काय असते? त्याला काय चंद्र तोडून पाहिजे असतो का? आम्ही म्हणणारच नाही कॅलिफोर्निया करायचं आहे. आम्ही सांगू सामान्य लोकांचे जे विषय आहेत ते आम्ही चांगल्या प्रकारे मिटवून देऊ आणि ते एका रात्रीत होणार नाही, त्याला थोडा वेळ द्यायला लागेल.
मुख्यमंत्री असं बात आहे याच्याकडे.
आता काय आणतील कुठून तरी, कारण ऑलरेडी 8 लाख कोटीचं कर्ज आहेच आपल्या राज्यावरती, बरोबर आहे. योजना जाहीर करणं आणि ती अंमलात येणं यातनं जमीन आसमानाचा फरक असतो. There is a distance between cup and lip. आपण जेव्हा चहा पितो ना तेव्हा चहा ओतणं आणि चहा पिणं, योजना होते ना, इलेक्शन तोंडावरती आहे, आपण सगळेच थांबू. किती लाडक्या बहिणींना मिळतायत आणि किती लाडक्या भावांना 10,000 रुपये मिळतायत हे आपण सगळेच बघू. त्याची कागदपत्र काय गोंधळ होतोय आणि हे लगेच इम्प्लिमेंटेशन होणार नाहीये. आपण पत्रकारात अभ्यासू आहात, इथे मी संपूर्ण सविस्तर उत्तर देत नाही. त्याला किती स्क्रुटिनी आहे ते होईपर्यंत विधानसभा संपलेल्या असतील.
मताची.